मोहिदे तश येथील ग्रामपंचायत कार्यालयात माहिती अधिकार कायद्याअंतर्गत श्री कैलास गुलाब सोनवणे, राहणार मोहिदे ताश, यांनी सदरील माहिती मागितली. जसे मागील 25 वर्षापासून अतिक्रमणधारकांच्या नोंदवही, गावठाण परिसरात ग्रामपंचायतकडून दिलेले जागेचे ठराव, अतिक्रमणधारकांच्या नावांची लिस्ट, त्यांना ग्रामपंचायत प्रशासनाकडून पाठवलेल्या नोटिसांची झेरॉक्स कॉपी व जागा कोणत्या कामासाठी दिलेली त्याच्या नोंदी, हे सर्व माहिती अधिकार अंतर्गत माहिती मागितली असता मोहिदा ग्रामपंचायत कार्यालयातून ग्रामसेवकाकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाली. जसे की याप्रमाणे, आम्ही ते रेकॉर्ड देऊ शकत नाही, ते खूप किचकट काम आहे व बरेच उत्तरे देऊन माहिती नाकारून देण्याचा अगदी मनापासून प्रयत्न ग्रामसेवकांनी केला. बुद्धी पुरस्कार केंद्रीय कायदा 2005, माहिती अधिकार कायद्याचा अपमान व उल्लंघन ग्रामसेवकांनी केले आहे. मोहिदे ताश ग्रामपंचायत कार्यालयात विविध विषयांवर माहिती मागितली जाते, परंतु काहींना काही बहाणे, गावगुंडांचे प्रेशर आणून ग्रामपंचायत प्रशासन माहिती देण्याचे टाळत असते. याचे कारण ग्रामपंचायत प्रशासनाचा गैरव्यवहार समोर येऊ नये हा असावा असे मला वाटते. मोहिदे ताश ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी खूप मोठ्या प्रमाणावर हुकुमशाहीचा वापर करून मनमानी पद्धतीने कारभार चालवला आहे. म्हणून कोणतीही माहिती मागितली तर ते टाळाटाळ करतात. ग्रामसेवक म्हणतात, मला माहिती आहे. असे माहिती अधिकार अर्ज भरपूर येतात, त्यांना कसे उत्तर द्यायचे ते मला माहिती आहे. Prashna Chinha Newsसाठी कैलास सोनवणे, शहादा.
माझं नाव कैलास सोनवणे, मोहिदे तसे इथले रहिवासी आहे.
तुम्ही ज्या ग्रामपंचायतीवर माहितीचे अधिकार टाकून माहिती मागवले आहेत, ते का मागवले?
आमच्या गावाला 3 वर्षांपासून ग्रामसभाच होत नाही. तीनचदा ग्रामसभा घेतली गेलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही ग्रामसभात ही माहिती ग्रामसभेत आम्हाला विचारायची होती, पण ग्रामसभाच घेतली जात नाही, म्हणून आम्हाला माहितीचे अधिकार टाकण्यासाठी हे केलेलं आहे.
माहिती काय काय मागवली आपण?
आम्ही विकास कामांची माहिती मागितली आहे आणि गावात जे अतिक्रमण झालेलं आहे त्याची माहिती मागवलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर आमच्या गावात भ्रष्टाचार झालेला आहे. आम्हाला त्याविषयी ग्रामसभेमध्ये मांडायचं होतं, म्हणून आम्ही ती माहिती मागवली आहे, पण ते माहिती देण्यास आम्हाला टाळाटाळ करत आहे.
का टाळाटाळ करत असावे?
खूप मोठ्या प्रमाणे आमच्या गावाला मोठं गाव असल्यामुळे निधी भरपूर येतो. त्या निधीचा कुठं कुठं कसं कसं वापर केला गेलेला आहे, विकास कामं कुठं कुठं केलेले आहेत, ह्या बाबतीत आम्ही विचारण्यास आम्ही माहिती अधिकार टाकलेला होता. पण ते हिशोबात देत नाही आणि खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे आमच्या गावामध्ये, हे आम्हाला दिसून येतोय.
जो पैसा आलेला होता शासनाकडनं तो तुमच्या म्हणण्यानुसार तो वापरलाच गेला नाही का? म्हणजे विकास कामं काय काय झालेलं नाही?
तो विकास कामं ठप्प झालेले आहेत, विकास कामं काय झालेले नाही आहेत, एकदम निकृष्ट दर्जाचं कामं झालेले आहेत, जे बी झालेले आहेत ते. आणि बहुत खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. तो निधीचा जो निधी आलेला आहे तो चुकीच्या ठिकाणी वापरून फक्त जे ठेकेदार, इंजिनियर हे सगळे खिसे भरायचं काम केलेले आहेत.
संबंधित ग्राम विकास अधिकारी यांच्या मते तुमच्याशी काय बोलणं झाल्यानंतर काय स्पष्टता केली का त्यांनी?
त्यांनी त्यांच्याकडे माहिती मागितल्यास ते म्हणतात की आमच्याकडे एवढं माहिती 25 वर्षाची नाही आहे आणि एवढं किचकट काम कोण करतं, तुम्ही या ग्रामपंचायतला ओव्हरसेटिंग तुम्हाला दाखवून देऊ, तुम्ही फोटो काढा की काही करा, पण आम्ही तुम्हाला माहिती देऊ शकत नाही.
तर हे माहिती मागण्याच्या मागे आपल्यासोबत किती गावकरी आहेत?
गावकरी भरपूर आहेत सोबत, पण ग्रामपंचायतीचे जे कारभार सांभाळतात, जे कार्यरत आहेत आता, त्यांची गुंड प्रवृत्ती आहे. ते कोणी आवाज उचलला का त्यांना त्यांच्यावर दडपशाही आणतात, त्यांना जीवेठार मारण्याची धमकी देतात, म्हणून गावकरी समोर येत नाही.
समजा आता त्यांनी माहितीच्या अधिकाराचे माहिती दिली नसता तुमचे पुढचे पाऊल काय राहणार आहे?
आम्ही पंचायत समितीसमोर आचारसंहिता संपली का उपोषणाला बसणार आहे.
ग्रामपंचायतच्या?
हां, आमरण उपोषणाला बसणार आहे.